आज इथं येऊन आम्ही माननीय आमदार राणा जगजित सिंह पाटील साहेब आणि त्यांना आम्ही खरोखर आव भाऊ आणि त्या आनंदामध्ये आज आम्ही आम्हाला उभीच पण मिळाली आणि आज आम्ही इथं राणादादाला राखी बांधण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि आज आम्हाला आम्ही दादांना राखी बांधली आम्हाला खूप आनंद वाटते एवड़ तसं तर मी खरं माझं वैयक्तिक सांगते मला सक्का भाऊच नाहीये पण मला आज एवढं म्हणजे एवढी मुख्यमंत्री निधीतून भाऊबीस टाकली आणि दादासारखे भाऊ मला मिळाले मला असं वाटते की मला काय कमी आहे एवढे मोठे भाऊ माझ्या पाठीशी आहेत मला काहीच नको असं इतकं मला आनंद झालेला आहे आ, दा दा ना ह्याच्या अगोदर आम्ही अगोदर पण बांधलेली आहे पण त्यांच्या पक्षातून आज आम्हाला एवढी मिळते आता परत आणखी आनंद वाटला भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारची योजना अनेक राज्यांमध्ये राबवली होती आणि आता देवेंद्रजींच्या पुढाकाराने आपल्या महाराष्ट्रात देखील ही योजना राबवली गेली आहे आपल्या माता भगिनींना प्रचंड या बाबतीत आनंद आहे कारण त्यांच्या स्वतःच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत कसे वापरायचे ते सर्वसा में त्या स्वतः ठरवणार आहेत त्यामुळे त्यांना एक वेगळा आत्मविश्वास मिळणार आहे उभारी घेण्यासाठी एक मोठं बळ मिळणार आहे महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो विरोधकांनी विरोधी ही जाहीर पण लाभ मिळाला जे विरोधक आहेत आणि विरोधकांचे समर्थक आहेत त्यांच्या घरी उद्या सकाळी आपण जावा आणि त्यांच्या घरच्यांना विचारा त्यांनी फॉर्म भरला का नाही उत्तर जे मिळेल त्यातनं सगळं तुम्हाला कळेल विरोधक जे आहेत ते खोटं फॉल्स नॅरेटिव्ह आजकाल शब्द वापरतात खोटं पसरवतात हो सेहेचाळीस हजार कोटी रुपये या योजनेसाठी तरतूद केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशसारख्या राज्यामध्ये अनेक वर्षांपासून ही योजना अतिशय यशस्वीरित्या राबवते हो त्यामुळे ही योजना चालूच राहणार काही अडचण नाही लाडक्या भाईंसोबत लाडका भाऊ पण योजना सुरू झालेली आहे त्या संदर्भात काय लाडका भाऊ योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावात अगदी तलाठ्यांचा बरोबर सेवक ग्रामसेवकाबरोबर सेवक अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना मुलींना एक संधी उपलब्ध होती आहे सहा महिने प्रशिक्षण घेण्याची आणि त्या प्रशिक्षणाच्या नंतर त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी देखील प्रयत्न चालले आहेत त्यामुळे तो फक्त लाडका भाऊ नये त्या योजनेमध्ये लाडक्या भावाबरोबर बहीण पण आहे जे ग्रॅज्युएट आहेत डिप्लोमा होल्डर आहेत आणि बारावी त्यांना पैसे देण्याची योजना आहे नाही एकतीस ऑगस्ट पर्यंत आपल्याला मुदत आहे अगदी एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्या माता भगिनी फॉर्म भरतील आणि मंजुरी मिळेल त्यांना देखील जुलैपासूनच हे दीड हजार रुपये जे आहेत ते प्रति महिना मिळणार आहेत त्यामुळे कृपया कोणी नाराज होऊ नये आपला फॉर्म भरायचा राहिला असेल मंजुरीला काही अडचण आली असेल आपल्याला अजून दहा बारा दिवस आहेत आपण काळजी करू नका आपले जे संबंधित अंगणवाडी सेविका आहेत ग्रामसेवक आहेत शासकीय अधिकारी यांच्याशी आपण संपर्क साधावा ही विनंती आहे